नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, pratipaksha प्रकाशन ही संस्था आम्ही सुरू केली आहे आणि त्याच्यातर्फे सहा पुस्तकं प्रकाशित केली आहेत. त्यापैकी एक हिंदी आहे, पाच मराठी आहेत. अश्वमेध दोन हजार चोवीस हे सध्या चालू असलेल्या लोकसभा निवडणुकीवरचं माझं भविष्य आहे आणि त्याचंच हिंदी संस्करणसुद्धा प्रकाशित केलेलं आहे. ज्यांना ह्या पुस्तक घेण्यामध्ये रस असेल त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती दिलेली आहे. तुम्ही जरूर ज्यांना आवश्यक वाटतं त्यांनी त्या माहितीचा उपयोग करून पुस्तकं मागवावीत. आता आपण विषयाकडे वळू. मित्रांनो, सतरा तारीखला म्हणजे काल मुंबईमध्ये दोन मोठ्या सभा झाल्या मोठ्या सभा झाल्या. शिवाजी पार्कवर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महायुतीची सभा झाली. त्या सभेमध्ये महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष संस्थापक राज ठाकरे हजर होते. दुसरीकडे पूर्व उप पश्चिम उपनगरात बी के सीमध्ये जे मोठं ग्राउंड आहे तिथे महाविकास आघाडीची सभा झाली. तिथे दुसरे ठाकरे म्हणजे शिल्लक शिवसेना किंवा शिवबाठा ज्याला म्हणतात त्या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हजर होते. एक प्रकारे बघितलं तर मुंबईतल्या या दोन सभा या दोन ठाकरे बंधूंच्या पुढाकारानेच झाल्या असं म्हणायला हरकत नाही. कारण राज ठाकरे यांच्या आयुष्यातली ही महत्त्वाची घटना होती की ते आणि पंतप्रधान अशा दोघांची प्रमुख भाषणं शिवाजी पार्कच्या मैदानावर होणार होती आणि मोजक्या शब्दात कमीत कमी वेळात राज ठाकरे यांनी आपली भूमिका तिथे मांडून घेतली, ज्याचा ओझरता उल्लेख पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणात सुद्धा केला. आणि दुसरीकडे त्या सब त्याच वेळेला बी के सीमध्ये महाविकास आघाडीची सभा सुरू होती, जी उद्धव ठाकरे यांच्या पुढाकाराने घेतली गेली, जी इंडी आघाडी आणि महाविकास आघाडी अशा राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरच्या दोन आघाड्यांच्या प्र पुढाकाराने झाली, पण त्याचं यजमानपद अर्थातच उद्धव ठाकरे यांच्याकडे होतं.
त्यामध्ये सध्या आरोपीच्या पिंजऱ्यात उभे असलेले आणि जामिनावर बाहेर आलेले अरविंद केजरीवाल, दिल्लीचे मुख्यमंत्री, ज्यांच्यावर आत्ता त्यांच्याच एका राज्यसभा सदस्याने गंभीर आरोप केलेले आहेत, ज्याच्याविषयी एक चकार शब्द बोलण्याची केजरीवालांना हिंमत नाही, त्यांना उद्धव ठाकरे यांनी सन्मानपूर्वक समोरच्या गर्दीकडे पेश केलं. आणि ह्या ज्या सभा झाल्या ह्या महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या असल्या तरी त्या दोन्हीमध्ये दोन ठाकरे बंधू होते, चुलत बंधू होते आणि त्यामुळे त्याची तुलना व्हावी अशी अनेकांची अपेक्षा होती आणि अनेकांनी ती तुलना केलेली सुद्धा आहे. पण त्या तुलनेमध्ये काय वेगळंपण आहे यासाठी मला अनेकांनी फोन करून आग्रह केला की भाऊ, शिवाजी पार्कवरची मोदींच्या समवेत राज ठाकरे यांची सभा आणि दुसरीकडे बी के सीमध्ये उद्धव ठाकरे यांनी शरद पवार वगैरे, नाना पटोले, खरगे अशा लोकांबरोबर घेतलेली सभा, यामध्ये ठळक आणि डोळ्यात भरण्यासारखा पण चर्चा न झालेला फरक कुठला याचं विश्लेषण तुम्ही केलं पाहिजे म्हणून अनेकांनी मला आग्रह केला आणि मलाही वाटलं की हा फरक दाखवला पाहिजे. मी पहिला फरक तुम्हाला सांगतो. सगळ्यात मोठा फरक जर काय असेल तर ज्या पक्षाला बहुमत निश्चितपणे मिळणार आहे आणि नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत अशी चर्चा सत्तेतले किंवा विरोधातले लोकसुद्धा करतात, असा दहा वर्षाचा यशस्वी पंतप्रधान शिवाजी पार्कच्या मैदानात हजर होता आणि आपलं भाषण संपून पंतप्रधान नरेंद्र मोदी निघाले तेव्हा समोरच्या प्रचंड जनसागराचा निरोप घेताना नरेंद्र मोदी सगळ्यांना जे अभिवादन करायला उभे राहिले तेव्हा त्यांनी अगत्याने मागे राहिलेल्या राज ठाकरे यांना दंडाला पकडून पुढे आणलं आणि देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांच्यामध्ये राज ठाकरे यांना पुढे खेचून आणून उभं केलं. इतक्या लाखोच्या जनसागराला नरेंद्र मोदी यांनी दाखवून दिलं की आपण राज ठाकरे जे बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा चालवतात, बाळासाहेबांप्रमाणे ज्यांनी स्वतःचा पक्ष स्वतःच्या हिमतीवर निर्माण केला आणि चालवला, असे जे राज ठाकरे आहेत त्यांना आपण किती महत्त्व आणि प्राधान्य देतो हे दाखवण्याचा दाखवण्याचा प्रयत्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्या शिवाजी पार्कच्या मंचावरून जाहीररित्या केला. ही एक शोभेची वस्तू म्हणून राज ठाकरे यांना या मंचावर बोलवलेलं नाही, तर पंतप्रधानांच्या आधी सेकंड लास्ट वक्ता म्हणून राज ठाकरे यांना संधी देण्यात आली. राज ठाकरे यांच्यानंतर शेवटचं भाषण हे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं झालं आणि त्यातून महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या राजकारणात भारतीय जनता पक्ष किंवा खुद्द नरेंद्र मोदी हे राज ठाकरे यांना किती महत्त्व देतात हे दाखवण्याचा स्पष्टपणे ठळकपणे प्रयत्न झाला. आणि ही एक शिवाजी पार्कची घटना आणि त्याच दरम्यान त्याच मुंबईमध्ये बी के सीत चाललेली महाविकास आघाडीची संघ सभा, यामधला फरक हा जागांमध्ये मोजायचा, जमलेल्या गर्दीमुळे मोजता येत नसतो, त्यापेक्षाही कारण तुम्ही घर बसल्यासुद्धा आजकाल अशा सभा या थेट प्रक्षेपणातून बघत असता, त्यामुळे तुलना करायची तर दोन मंचावर काय चाललं होतं त्याची तुलना आवश्यक आहे. इथे राज ठाकरे यांना महायुतीने सन्मानपूर्वक वागवलं, खुद्द पंतप्रधानांनी त्यांचं महत्त्व जनसागराला अभिवादन करताना दाखवून दिलं. आणि दुसरीकडे बी के सीमध्ये जी ठाकरे आयोजितच सभा होती त्या सभेकडे काँग्रेसचे सर्वोच्च नेते म्हणजे गांधी परिवार, सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका वाड्रा यांनी सरळ सरळ पाठ फिरवली. ही सगळ्यात मोठी ठळक गोष्ट आहे. पंतप्रधान आपल्या मोठ्या सभेमध्ये राज ठाकरेंना अगत्याने अभिवादन करायला आपल्या सोबत बाजूला आणून उभा करतात आणि उद्धव ठाकरे यांनी मुंबईतली सगळ्यात मोठी अशी जी प्रचार सभा घेतली तिकडे राहुल गांधी, प्रियांका वाड्रा किंवा सोनिया गांधी ढुंकूनही बघत नाहीत. तर आपण जे काँग्रेसच्या अध्यक्षपदी अध्यक्षपदी बसवलेलं बुजगावणं आहे त्या मल्लिकार्जुन खरगे यांना उद्धव ठाकरेंच्या सभेला पाठवून देतात. याला तोंडाला पानं पुसणं म्हणतात मित्रांनो, पानं पुसणं म्हणतात. या दोन सभांचं सभांची तुलना करायची असेल बी के सी आणि शिवाजी पार्क तर ठळक गोष्ट एवढीच आहे की राज ठाकरेंना मिळालेलं महत्त्व आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे गांधी परिवाराने फिरवलेली पाठ.
कोणीतरी एक जण जर प्रियंका वाड्रा असतील, राहुल गांधी असतील, हे महाराष्ट्रातल्या एक दोन कुठल्या तरी सभांना येऊन गेलेत, त्यापैकी एकही जण सोनिया गांधी त्या ठीक आहे, वय, तब्येत, प्रकृती हे बघावं लागतं, पण कुठे कुठे मिळेल तिथे जाणाऱ्या प्रियंका वाड्रा किंवा राहुल गांधी यांनी मुंबईमध्ये बी के सीत झालेल्या एवढ्या भव्य दिव्य मेळाव्याकडे पाठ फिरवली म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याकडे पाठ फिरवलेली आहे. ज्या काँग्रेस हायकमांडच्या आरत्या ओवाळण्यात उद्धव ठाकरे, संजय राऊत, आदित्य ठाकरे यांचा दिवस उजाडतो आणि मावळतो, त्यांच्या लेखी उद्धव ठाकरेंची नेमकी किंमत किती आहे हे बी के सीमधल्या सभेतून दिसलं. शरद पवार आले नेहमीच येतात, नाना पटोले आले नेहमीच येतात. नवं पात्र कुठलं असेल तर ते म्हणजे केजरीवाल. केजरीवाल हे बी के सीमधल्या मेळाव्यातलं नवं पात्र होतं आणि केजरीवाल यांना भरपूर वेळ उद्धव ठाकरेंनी दिला, प्रामुख्याने लोकांसमोर पेश केलं. जो माणूस आज आरोपीच्या पिंजऱ्यात उभा आहे आणि एक नव्हे तर दोन दोन तीन तीन गंभीर गुन्ह्यासाठी आरोपीच्या पिंजऱ्यात उभा आहे, ज्या दिवशी केजरीवालांच्या पक्षाला शराब घोटाळा प्रकरणामध्ये पक्षाला आरोपी करण्यात आलं, अशा सगळ्यात घनघाट काय ते घनघोर आरोपीला उद्धव ठाकरे यांनी सगळ्यात प्रमुख पाहुणा म्हणून मुंबईच्या बी के सी सभेत पेश केलं. आणि तेच एक कारण आहे की ज्यासाठी गांधी परिवाराने उद्धव ठाकरे यांच्या मुंबईच्या त्या मेळाव्याकडे संपूर्णपणे पाठ फिरवली. मित्रांनो, दिल्लीमध्ये आम आदमी पार्टी आणि काँग्रेस यांच्या जागांचं वाटप झालेलं आहे, निवडणुकीसाठी आघाडी झालेली आहे. त्यानुसार आम आदमी पार्टी चार जागा लढवणार आणि तीन जागा काँग्रेस लढवणार आहे. पण दिल्लीच्या काँग्रेसच्या प्रचारामध्ये केजरीवाल यांना काँग्रेसने आमंत्रित केलेलं नाही. जे स्वाती मालीवाल प्रकरण सध्या गाजतंय, आपल्याच पक्षाच्या एका महिला राज्यसभा सदस्यावर गलिच्छ भाषेमध्ये हल्ला करून, शारीरिक हल्ला करून, विनयभंग करून केजरीवाल यांचा व्यक्तिगत सहाय्यक आरोपी ठरलेला आहे आणि त्यात केजरीवाल यांचं सुद्धा नाव गोवलं गेलेलं आहे. त्याला उद्धव ठाकरे मुंबईत सन्मानपूर्वक बोलवतात आणि लोकांसमोर महान नेता म्हणून पेश करतात. त्याच्यासोबत उभं राहायला सुद्धा राहुल गांधी आणि प्रियंका वाड्रा राजी नाहीत. आणि म्हणूनच दिल्लीचा जो प्रचार आहे, काँग्रेस पक्षाचा प्रचार आहे, त्यामध्ये आम आदमी पार्टीचा कोणी फडतूस नेता आला चालेल, पण केजरीवाल यायला नको याची काळजी काँग्रेस पक्ष घेतो आहे. आणि म्हणूनच तेवढी बुद्धी उद्धव ठाकरे यांच्याकडे नसेल तर मग उद्धव ठाकरे यांच्याकडे जाताना, त्यांच्या मेळाव्यात जाताना केजरीवाल यांच्यासोबत बाजूला बसावं लागेल, भाषण करावं लागेल. त्यापेक्षा उद्धव ठाकरेंकडे राहुल गांधी आणि प्रियंका वाड्रा यांनी पाठ फिरवलेली आहे. केजरीवालमुळे आपल्याला मिळणारी चार मतं कमी होतील. महिलांमध्ये काँग्रेसबद्दल सुद्धा आम आदमी पार्टीशी हात मिळवल्यामुळे नाराजी पसरेल. त्यापेक्षा केजरीवालची संगत नको रे बाप्पा असं म्हणून दिल्लीमध्ये केजरीवालकडे काँग्रेसने पाठ फिरवलेली आहे. नव्हे आपल्या मंचावर त्यांना बोलवायचं नाही आणि केजरीवाल असेल त्या मंचावर आपण जायचं नाही, एवढं सोवळं काँग्रेस पक्ष पाळतोय, पण उद्धव ठाकरे यांना त्याचं भान नाही. आणि ते जर भान नसेल तर उद्धव ठाकरेंच्या नादी लागून आपल्या पक्षाचं नुकसान करून घ्यायचं नाही. म्हणूनच गांधी परिवाराची ही दोन भावंड मुंबईच्या मेळाव्याकडे फिरकली नाहीत. अन्यथा मुंबईच्याही गेल्या महिन्याभरात ज्या काय प्रचार सभा वगैरे झाल्या त्यामध्ये प्रियंका वाड्रा असतील, राहुल गांधी असतील, त्यांनी अगत्याने हातभार लावलेला आहे, आलेले आहेत, सहभाग घेतलेला आहे. पण बी के सीमधल्या उद्धव ठाकरे आयोजित महाविकास आघाडीच्या सभेकडे दोन्हीही गांधी भावंडांनी पाठ फिरवली.
अर्थात ते आल्यामुळे उद्धव ठाकरेंची मतं वाढली असती अशी बिलकुल शक्यता नाही आहे, पण केजरीवाल वादाच्या भोवऱ्यात सापडले असताना आणि वरपासून खालपर्यंत चिखलाने माखलेले असताना ही बघा ट्रॉफी आणली अशा पद्धतीमध्ये उद्धव ठाकरे ज्यावेळेला केजरीवालना बी के सीमध्ये पेश करतात तेव्हा मिळू शकणारी मतंसुद्धा उद्धव ठाकरे यांनी गमावलेली असतात. आणि उद्धव ठाकरेंना जे काय राजकीय नुकसान करून घ्यायचं ते करून घेऊन देत, आपल्या पक्षाचं नुकसान होता कामा नये, कारण केजरीवाल सोबत मुंबईमध्ये एका मंचावर उभं राहणं, तिथे भाषण करणं आणि केजरीवाल आणि आपण एकत्र आहोत हे दाखवणं सुद्धा या क्षणी काँग्रेस पक्षाला त्रासदायक आणि नुकसानदायक वाटतंय. हेच एक कारण आहे की उद्धव ठाकरे यांनी आमंत्रण देऊन सुद्धा गांधी परिवाराचा एकही सदस्य तिकडे फिरकला नाही आणि जो गेला, ज्याने हजेरी लावली काँग्रेसच्या नेत्याने, तरी त्याचा काडीमात्र परिणाम मतदानावर होऊ शकत नाही असा कवडीचं मोल नसलेल्या काँग्रेस अध्यक्षाला आणि काँग्रेस प्रदेश अध्यक्षाला मात्र केजरीवालांच्या सोबत बसायला राहुल गांधींनी पाठवून दिलं होतं, ज्यांचं नाव नाना पटोले किंवा मल्लिकार्जुन खरगे आहे. आणि हा फरक आहे मित्रांनो, हा फरक आहे की कोणाला आपल्या सोबत आणलं, दाखवलं, पेश केलं तर मतं वाढतील एवढी सुद्धा बुद्धी आज उद्धव ठाकरे यांच्याकडे राहिलेली नाही. आणि दुसरीकडे भाजपचे चाणक्य म्हणा, रणनीतिकार म्हणा, जे कोण म्हणाल ते म्हणा, इतके हुशार आहेत की ज्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अठ्ठेचाळीस पैकी महाराष्ट्रातली एकही जागा दिलेली नाही, तरीही त्या पक्षाच्या संस्थापक अध्यक्षाला शिवाजी पार्कच्या व्यासपीठावर आणून सन्मानपूर्वक पेश करण्यात आलं आणि खुद्द पंतप्रधानांनी पुढाकार घेऊन त्याला आपल्या बाजूला आपण उभं केलं, हे जनतेच्या नजरेत भरावं अशा प्रकारे कृती केली. इथे दोन सभांमधला सगळ्यात मोठा फरक दिसतो. तिथे भाषणं काय झाली, कोणी कोणावर घणाघात केला, कोणी कोणावर पलटवार केला, या सगळ्या गोष्टी फालतू असतात, दोन दिवसात शब्द विसरले जातात. पण जे बघितलेलं दृश्य असतं, व्हिज्युअल असतं, ते दीर्घकाळ मानवी मनावर प्रभाव पाडतं.
कुठे देशाचा पंतप्रधान एक पक्षात एक पक्षाचा एकच आमदार असलेल्या राज ठाकरेंना सन्मानित करतो, अगत्याने दंडाला धरून पुढच्या रांगेत आणून अभिवादनासाठी उभा करतो, आपल्या बाजूला उभा करतो आणि कुठे आमंत्रण देऊन सुद्धा गांधी परिवार संपूर्णपणे उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्याकडे पाठ फिरवतो. हे समजण्या इतकी बुद्धी पत्रकारांमध्ये आणि बुद्धिजीवींमध्ये नसेल तरी सामान्य माणसामध्ये असते असते. जाहिरातीत अमिताभ बच्चन, शाहरुख खान किंवा अशा लोकांना सलमान खान का घेतात? त्यांच्याकडे लोक बघतात तेव्हा त्यांच्या हातातल्या उत्पादनाकडे लक्ष वेधलं जातं, ब्रँड होतो तयार. राज ठाकरेंना सोबत घेतल्यावर त्यांच्या ब्रँडची मतं महायुतीकडे, भाजपकडे वळू शकतील म्हणूनच त्यांना सोबत घेण्यात आलं, नव्हे सन्मानपूर्वक पेश करण्यात आलं. आणि ज्या केजरीवालामुळे दिल्लीत सुद्धा काँग्रेसची मतं जातील अशी भीती राहुल गांधी आणि प्रियंका वड्रांना वाटते, अशा केजरीवालना उद्धव ठाकरे वाजत गाजत सन्मानपूर्वक बी के सीच्या सभेमध्ये पेश करतात प्रमुख पाहुणा म्हणून, प्रमुख वक्ता म्हणून. तिथे कळतं की शिवबाठा याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आपल्या बुद्धीचं किती दिवाळं वाजवून बसलेत. शिवसेना का नेस्तनाबूत हो गेली, का शिवसेना अशा दुर्दशेला पोहोचली, याचं व्यवच्छेदक लक्षण म्हणून आपण बी के सीतल्या उद्धव ठाकरे आयोजित त्या महायुतीच्या आपला महाआघाडीच्या मेळाव्याकडे बघू शकतो. मुंबईचे निकाल कसे लागतील हे महाविकास आघाडी आणि महायुतीच्या या सतरा तारीखला झालेल्या दोन सभांच्या तुलनेमध्ये आपल्याला उत्तर मिळू शकतं. कारण जिथे नेतृत्व असं म्हणतात इंग्रजीमध्ये की सिंहांच्या सेनेचं नेतृत्व बोकड करत असेल तर ती सिंहांची सेना बोकडासारखी कापली जाते, पण बोकडांच्या सेनेचं नेतृत्व जर सिंह करत असेल तर ते बोकड सुद्धा सिंहासारखे शूरवीर होऊन लढतात. शिवाजी पार्क आणि बी के सी मधल्या सभांची तुलना करायला गेल्यास आपल्याला तो फरक कळतो. गर्दी हा विषय दुय्यम असतो, बोलले गेलेले शब्दसुद्धा दुय्यम असतात, पण नजरेत सामावलेलं, डोळ्यात सामावलेलं, मेंदूत जाऊन भिडलेलं जे दृश्य असतं ते दीर्घकालीन परिणाम करतं.
त्यामुळे मुंबईत दोन सभा झाल्या सतरा तारीखला, दोन्हीकडे ठाकरे उपस्थित उपस्थित असते, पण एका ठाकरेंनी आपल्या पित्याचा वारसा जमीनदोस्त करायला हातभार लावला, तर दुसऱ्या ठाकरेंनी समयोचित भाषण करून आणि समयोचित हजेरी लावून आपल्या चुलत्याच्या वारसाला वारशाला अधिक प्रभावशाली बनवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.